5, 4, 3, 2, 1.
महाशिवरात्री निमित्ताने श्री सिंध्देश्वर मंदिर, त्रिवेणी संगम, गिरणापात्र, आघार खुर्द, चिंचावड, आघार बुद्रुक, धवळेश्वर व परिसरातील संप्रदायाच्या सौजन्याने अखंड हरिनाम सप्ताह तथा श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, यात्रा महोत्सव व कीर्तनाचे कार्यक्रम, फराळ, महाप्रसाद कार्यक्रम मोठ्या उत्सवात संपन्न. शिवरात्री निमित्ताने माननीय नामदार दादासाहेब भुसे, शालेय शिक्षण मंत्री यांनी भेट देऊन श्री सिद्धेश्वराचे दर्शन घेतले. महाप्रसादाचा कार्यक्रम चिंचावड खैरनार परिवाराकडून करण्यात आला. इतर दिवस फराळाचा कार्यक्रम पाडगण शिवार यांच्याकडून करण्यात आला. या महोत्सवासाठी सर्व गावातील भक्तांकडून मोलाचे सहकार्य झाले.
या ठिकाणी आपण आज या पंचक्रोशीचं आराध्य दैवत असणाऱ्या भगवान सिद्धेश्वराच्या दरबारामध्ये उभे आहोत. महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका आणि या तालुक्यातील हे स्थान आहे. पूर्वीच्या दंडकारण्य असणाऱ्या या सिद्धेश्वरच्या भागामध्ये हे आराध्य दैवत आमचं सगळ्यांचं आहे आणि सगळ्यांची मनोकामना पूर्ण करणारं हे दैवत आहे. या मंदिराचा इतिहास साधारणतः 125 ते 150 वर्षापूर्वीचा आहे. त्या कालखंडामध्ये भिकाजी बाबा म्हणून रेल्वेमध्ये नोकरीला असणारे महात्मे त्यांच्या स्वप्नामध्ये हा दृष्टांत सिद्धेश्वराने दिला आणि त्यावेळची गावाची कारभारी मंडळी असणारी चारही गावं, मग ते आघार बुद्रुक असेल, आघार खुर्द, ढवळेश्वर आणि चिंचावड या पंचक्रोशीतील प्रमुख लोकांना घेऊन त्यांनी या ठिकाणी वाळूचा खूप मोठा ढीग होता, खडकं होती, याचं उत्खनन करून साधारणतः 10 ते 15 फूट खोल जाऊन, 20 फूट खोल जाऊन त्या ठिकाणी उत्खनन केल्यावर या ठिकाणी ही स्वयंभू सिद्धेश्वराची पिंड सापडलेली आहे. आणि त्यावेळी प्रभू रामचंद्र वनवासात असताना या ठिकाणी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे, अशी आख्यायिका आहे. अगस्ती पुराण जे आहे त्या अगस्ती पुराणात या सिद्धेश्वराची आख्यायिका त्या ठिकाणी सांगितली जाते. पूर्वाश्रमीची ही गिरजामाई आहे. गिरिजा नदीच्या या पात्रामध्ये भगवान श्रीरामांनी आपल्या वडिलांचं श्राद्ध केलेली अशी आख्यायिका पूर्वाश्रमीच्या या इतिहासामध्ये आपल्याला सापडते. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी असा महोत्सव केला जातो. हे 7 दिवस आम्ही कीर्तनाचा कार्यक्रम घेत असतो आणि 7ही दिवस महाराष्ट्रातील नामवंत वक्ते आम्ही या ठिकाणी बोलवतो आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. 5 ते 10 हजार लोकांची उपस्थिती या पंचक्रोशीतील आणि या आजूबाजूच्या गावातून या ठिकाणी होत असते. ते सर्व दानशूर जाते आणि कमिटीच्या माध्यमातून जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातून हा सर्व नियोजनाचा घाट घातला जातो आणि भगवान सिद्धेश्वर हे सर्व कार्य आमच्याकडून पार करून घेत असतो. गेल्या 50 वर्षापासून अधिक त्या ठिकाणी भर पडली. या ठिकाणी वैकुंठवासी पुरुषोत्तम महाराज असतील, वैकुंठवासी दत्ता महाराज असतील, या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि गावातील काही प्रमुख वारकऱ्यांच्या याच्या सहमतीने या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान असतं. मग पंढरपूर वारी असेल किंवा त्र्यंबकेश्वर वारी असेल, या ठिकाणाहून शेकडो भाविक सिद्धेश्वर ते पंढरपूर आणि सिद्धेश्वर ते त्र्यंबकेश्वर वारी करत असतात आणि त्याच्यामुळे जास्त या ठिकाणी भाविकांची रीघ होते आणि या ठिकाणी सर्व भाविक येत असतात. या ठिकाणी साधारणतः यात्रेचाही नियोजन केलेलं असतं. खेळणी असेल, पाळणा असेल किंवा विविध प्रसादाची दुकानं असतील तर यात्रेचा सुद्धा लाभ लोक भव्य प्रमाणात घेत असतात. गिरिजा नदीमध्ये, गिरणा नदी पात्रात हे स्थान असल्याने प्रत्येक वेळी महापूर आला की सर्व या ठिकाणी खड्डे पडतात, परंतु कमिटी चारी गावांचे प्रमुख लोक या ठिकाणी फक्त भराव टाकून आणि ही जागा बसण्यासाठी क्लिअर करत होते. परंतु यावेळी या राज्याचे शिक्षण मंत्री आणि कार्य तत्पर आमदार त्यांनी या ठिकाणी आम्हाला भरीव असा निधी दिला आणि निधी दिल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणचं काम झालेलं आहे. काही काळामध्ये प्रस्तावित असणारा निधी येऊन या ठिकाणी रस्त्याची कामं होणार आहेत आणि या ठिकाणी बाजूच्या याला कॉन्क्रिटीकरणचं काम होणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला महाप्रसादासाठी आणि कीर्तनासाठी सुद्धा फार मोठं योगदान या ठिकाणी लाभणार आहे. आम्ही सर्व गावाच्या वतीने, चारही गावांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय दादाभाऊ भुसे साहेबांचा सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
नाव सांगा.
सजन शंकर काकळीस, राहणार चिंचावड. हे आमचं मंदिर म्हणजे फार पुरातन काळापासून सिद्धेश्वर मंदिर आहे ते. आणि इथे म्हणजे आज जागतिक जागतिक दैवत आहे असं म्हणायचं ते. आमचे आजोबा, वडील, मी, आता हा जो आहे ते दोस्त परिवार, आमचे जावाई, मुलगी, नातवंड, म्हणजे यात्रा करायला म्हणजे दरवर्षी ते येतात तिथं सर्व. म्हणजे त्यांनी एकत्र येऊन असं म्हणायचं की शिवरात्र म्हणजे एकदम साजरीच होते ते आणि फार पुरातन.
मी कैलास वाल्मिक सावंत. माझ्या लग्नाला 35 वर्षे झाले. मी तेव्हापासून सिद्धेश्वर, माझे सासरे बसायचे, आजल सासरे पण बसायचे आणि इथंच सप्ताहाला बसतात. आम्ही दरवर्षी 35 वर्षापासून कंटिन्यू दर्शनाला येतोय. खूप सिद्धेश्वर म्हणजे एकदम जिवंत दैवत आहे एकदम.
मी जिभाऊ एकनाथ पवार, राहणार चिंचावड. हे मंदिर खूप पुरातन असून ह्या मंदिराची इतकी सेवा लोक करतात आणि इतके मनोभावाने येतात की त्याला माप नाही. ह्या मंदिराचे जे बी काही मागून गेले त्यांचं ते सगळं मनोकामना पूर्ण होते, असं हे दैवस्थान आहे.
मी राहुल पाटील, आघारचा. ह्या मंदिरात आधी सर्वात आधी जवळपास 40 ते 50 वर्ष आधी माझे आजोबा बसायचे.
त्याच्यानंतर माझे काकांनंतर आत्ता आम्ही जरा जवळपास माझा जन्म 1997ला झाला आहे. त्याच्यानंतर मी 2005पासून ह्या मंदिरात येतो आहे. जेव्हापासून येतो आहे तेव्हापासून ह्या मंदिरात एवढी सारी पब्लिक किंवा एवढे सारे भक्त येत आहे इथं लांबून, कोणी मुंबई पुण्यावरनं जे येत आहे एकदम मनोभावने ते भावनाने इथं येत आहे.
मंडळी, गेल्या 150 175 वर्षापासून चालत आलेला हा भगवान सिद्धेश्वराचा ज्ञानयज्ञ महासोहळा या 150 वर्षाच्या परंपरा प्रभू रामचंद्राच्या पावन पुण्यत भूमीत भगवान सिद्धेश्वराचा 150 वर्षापासनं मागचे जेवढे असतील महान पंचक्रोशीतील त्यांनी हा कार्यक्रम घडून आणलेला आहे. त्याचप्रमाणे गेल्या 50 वर्षापासून भगवान सिद्धेश्वर तर पंढरपूर, भगवान सिद्धेश्वर तर त्र्यंबकेश्वर या दिंडीच्या ओघातनं आज या सोहळ्याला असा मोठा वैभव प्राप्त झालेला आहे. आणि इथं जवळजवळ 35 ते 40 वर्षापासनं आधी 5 किलो बुंदीपासनं इथं सुरुवात झालेली आहे. आज 11 क्विंटलपर्यंत भगवान सिद्धेश्वराचा हा महिमा पोचलेला आहे. त्याचप्रमाणे इथं एका गावाचं पंचक्रोशीतील सगळे मोठे आगार, चिंचावड, लहान आगार, धवळेश्वर पंचक्रोशीतील हे भरभरटून अन्नदान होतं. लागली ती दक्षिणा.
गावात मिळून जो कार्यक्रम चालू आहे 150 ते 200 वर्षापासून ती परंपरा कंटिन्यू आमचे पुंजाराम बाबा पगार, सरदारजी ठोके, त्यानंतर त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे नाना महाराज, दौलत अण्णा, हे काशीनाथजी, हे ज्येष्ठ मंडळी सतत आपण एक लग्न करतो त्यासाठी सुद्धा आपला एवढी धावपळ होते, पण या तीन गावां मिळून हा कार्यक्रम हे असा व्यवस्थित पार पडतो. दरवर्षी 5,000 6,000 असं पब्लिक जमते, सगळे भक्तगण जमता आणि आम्ही तो कार्यक्रम सगळे मिळून तिघं गावां मिळून सगळं व्यवस्थित पार पडतो.
वाळवंटामध्ये सिद्धेश्वर भगवानचं मंदिर आहे आणि या ठिकाणी 150 ते 175 वर्षापासून ही परंपरा चालू आहे. या ठिकाणी अनेक भक्त येतात, या परिसरातले मालेगाव तालुक्यातले येतातच, नाशिक जिल्ह्यातून येतात, परंतु आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि जगन्नाथपुरीचे सुद्धा भक्त या ठिकाणी येतात आणि त्यांनी अनेक वेळा त्यांचे जे नवस आहेत ते केलेले आहेत, ते पूर्ण झालेले आहेत आणि त्या पद्धतीने त्यांचीसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे दर्शनासाठी येतात आणि त्यांचं जे आहे मनोभावनेने ते पूजा करतात आणि या मंदिरासाठी ते कायम मदत करत राहतात. आणि या परिसरामध्ये मालेगाव तालुक्यातील चिंचावड असो, आगार खुर्द असो, आगार बुद्रुक असो, ढवळेश्वर असो, या परिसरातल्या सगळ्या समाजाचे सगळ्या थरातील गोर गरीब श्रीमंत हे सगळे लोक अन्नदानासाठी रीक करतात आणि बानगडी करतात आणि जेवण बळजबरीने मागतात. शेवटी कमिटीला आणि गावातल्या सगळ्या लोकांना बसून तो निर्णय घ्यावा लागतो. एवढी ही श्रद्धा या मंदिरावर लोकांची आहे आणि त्या पद्धतीने अनेक वर्षापासून चालत आलेला हा जो सप्ताह आहे तो यशस्वी करण्यासाठी सर्व गावांचे लोक लहान मोठ्यापासून भाग घेतात. जय सिद्धेश्वर भगवान की जय.
नमस्कार, मी विनोद आप्पा खैरनार. सिद्धेश्वर मंदिराचा महाप्रसादाचा कार्यक्रम आमचा खैरनार परिवाराने घेतला आणि ज्या दिवशी आमची मीटिंग झाली परिवाराची त्या दिवसापासून आणि आजपर्यंत सर्व असं धडपडीने कार्यक्रम पार पाडला मंडळींनी आणि कुठेही कोणाला रागवलं नाही आणि व्यवस्थित कार्यक्रम पार पाडला आणि महाप्रसादाचा व्यवस्थित सर्वांची लाभ घेतला.
नवीन बोलतो. हरिओम. सर्वप्रथम शंभूदारा महादेवाच्या दारामध्ये सालाबादाप्रमाणे आमचा खैरनार परिवार कायमस्वरूपी महादेवाची सेवा करत आला. ही सेवा करत असताना योगायोग एवढा मोठा समजायचा की आज आमच्या सर्व खैरनार परिवाराला इथं अन्नदानाची सेवा करायची पाळी मिळाली. ते पण इथं जो सालाबादाप्रमाणे जो साप्ताहिक सप्ताह चालू असतो त्या सप्त्यामध्ये दररोज काही ना काही कोणत्या ना कोणत्या स्वरूपात सेवा ही होत असते. ती सेवा करत असताना आज जी सप्त्याची सांगता झाली, या सांगतेनिमित्त जो काही महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता तो अख्खं आमचं खैरनार परिवार हा एकत्र येऊन आणि सर्व जनतेला महाप्रसादाचा लाभ दिला. हा लाभ घेत असताना सर्व जेवढे बी भाविक भक्त आले होते सर्वांनी खूप आनंदाने प्रसादाचं ग्रहण केलं आणि असंच भगवंताकडे एक चरणा प्रार्थना राहील की आमचा खैरनार परिवार परत आम्हाला अशीच नवीन ऊर्जा देवो, नवीन अपेक्षा आकांक्षा वाढू देवो, नवीन जी पालवी आहे यांच्यामध्ये एकोपा येईल अशी मी भगवंताकडे प्रार्थना करतो. हरिओम. बोला हा तसंच हा कार्यक्रम करत असताना तर आपलं एक महत्त्वाचं म्हणजे चिंचावड गाव, चिंचावड गावानंतर जे आगार आहे, आघार मोठी आगार, लहान आगार, ढवळीवीर या वाक्ये असं पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी आज या महाप्रसादाचा सिद्धेश्वर मंदिरावरती येऊन आणि लाभ घेतला. हे एवढा प्रसाद देत असताना सर्व सर्व भाविकांना पाण्याची ही चांगली सुविधा आमच्या खैरनार परिवाराने उपलब्ध करून दिली. धन्यवाद.
आरोळ्या आवाज कमी, आवाज कमी. सालाबादाप्रमाणे यावर्षी चिंचावडला म्हणजे चिंचावडला लाभ मिळाला आणि त्यातल्या त्यात म्हणजे खैरनार परिवाराने आमचं खूप दिवसापासून ध्येय होतं की आपण शेवटचा भंडारा खैरनार परिवाराने घ्यावा बुवा, असं 25 वर्षापासून सर्वांची मनोकामना होती, ती सिद्धेश्वर महाराजांनी पूर्ण केली. आणि तसंच आम्ही पाडगण शिवार म्हणून इथून तसं 20 वर्षापासून आम्ही सालाबादा दरवर्षी आम्ही 5 ते 6 क्विंटल याच्याप्रमाणे साबुदाण्याचा फराळ दोन्ही वेळेस महाशिवरात्रीच्या दिवशी 5 ते 6 क्विंटल फराळ तसंच आम्ही करतो. त्यावर्षी यावर्षी आम्हाला जो लाभ मिळाला त्याचं सर्व खैरनार परिवाराने जे श्रेय घेतलं ते त्यांना सर्व सिद्धेश्वर चांगली सद्भावना देवो आणि चांगले विचार इथून पुढे असंच राबवण्यात यावं, एकोपा असेच त्यांच्या हातून चांगले कार्य करो ही सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
हे नाथ नारायण वासुदेवा. बोला बोला. हे नाथ नारायण वासुदेवा. रामकृष्ण हरे मुकुंद मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. पोचलं का सर्व? चला संकल्प सोडा. रामकृष्ण हरे मुकुंद मुरारे, नाथ नारायण वासुदेवा. थांबा थांबा, अजून पोचलं नाही अजून. हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा. रामकृष्ण हरे मुकुंद मुरारी, नाथ नारायण वासुदेवा. रामकृष्ण हरे मुकुंद मुरारी, नाथ नारायण वासुदेवा.
चला मुंबई सेल, मुंबई सेल, 30 रुपयाला, 20 रुपयाला, 20 रुपयाला, 30 रुपयाला. चला या इकडे पटापटा घ्या. चला एक, चला माऊली या इकडे पटापटा घ्या. चला 20 रुपये, 30 रुपये, 20 रुपये, 30 रुपये. चला मुंबई सेल, मुंबई सेल, 30 रुपयाला, 20 रुपयाला, 20 रुपयाला, 30 रुपयाला. चला या इकडे पटापटा घ्या. चला एक, चला माऊली या इकडे पटापटा घ्या. चला 20 रुपये, 30 रुपये, 20 रुपये, 30 रुपये. चला मुंबई सेल, मुंबई सेल, 30 रुपयाला, 20 रुपयाला, 20 रुपयाला, 30 रुपयाला. चला या इकडे पटापटा घ्या. चला एक, चला माऊली या इकडे पटापटा घ्या. चला 20 रुपये, 30 रुपये, 20 रुपये, 30 रुपये. चला मुंबई सेल, मुंबई सेल, 30 रुपयाला, 20 रुपयाला, 20 रुपयाला, 30 रुपयाला. चला या इकडे पटापटा घ्या. चला एक, चला माऊली या इकडे पटापटा.